समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
आमचे पारंपरिक शेतीचा व्यवसाय, माझे वडील शेतीच करता. त्याच्यानंतर मी शेती करायला लागलो. शेती के केल्यानंतर मा आम्ही पहिल्यांदा डाळिंबाचं पीक केलेलं आहे. डाळिंबाचं पीक केलं, मी रासायनिक खतं वापरत होतो. रासायनिक खतांमुळे जमिनीची पोत कमी होत होती. नंतर मी थोरात साहेबांकडून प्लॅन्टो घेतलं. डाळिंबाच्या पिकाचा मला फायदा झाला. माझे तीन चार टन उत्पन्न वाढलं. डाळिंबाला फुगवण आली आणि त्यातल्या त्यात मला भावबी चांगला मिळाला. मला जवळजवळ तीन साडेतीन लाखाचा जास्त फायदा झाला. नंतर उन्हाळी कांद्याला मी प्लॅन्टो डीप, पिस्टीम हे सर्व वापरून कांद्याचं उत्पन्नसुद्धा त्यामुळे वाढलं. एकरी माझं पहिल्यांदा रासायनिक खतांमुळे माझं दीडशे क्विंटल निघत होता. मागच्या वर्षी एकरी पन्नास क्विंटल वाढल्यामुळे माझे चार एकर कांदे होते, त्याच्यामुळे मला दोनशे क्विंटलचा फायदा झाला. आणि ते नंतर मी चाळीत भरल्या, ते चाळीत भरल्यानंतर तो कांदा चार पाच महिने चांगला टिकला. त्याच्यामुळे नंतर भाव चांगला मिळाला. सरासरी मला पंधराशे रुपये भाव मिळाला. त्यामुळे तीन लाख रुपये मला जास्त मिळाले प्लॅन्टोमुळे. कांद्याप्रमाणेच मी मिरचीचं सुद्धा पीक पाच वर्षापासून घेत आहे. मागच्या वर्षी माझ्याकडे दीड एकर मिरची लावलेली होती. मागच्या वर्षी मिरचीमध्ये प्लॅन्टो कृषी वापरल्यामुळे मला वीस टन मिरची झाली. नसतं वापरलं तर मला बारा तेरा टन मिरची झाली असती. प्लॅन्टो वापरल्यामुळे मला सात टनाची मिरचीचा फायदा झाला. मागच्या वर्षी सरासरी मिरचीचा भाव मला पंधरा रुपये मिळाला. या वर्षीसुद्धा मी मिरची एक एक एकर केलेली आहे. बेड भरताना मी बेडमध्ये प्लॅन्टो दाणेदार आणि प्लॅन्टो मीन वापरलेला आहे आणि मिरचीची लागण मी चोवीस फेब्रुवारीला केलेली आहे. लागवड केल्यानंतर मी प्लॅन्टो ड्रीप ड्रीप वाटे सोडलेले आहे. पहिली फवारणी मी प्लॅन्टो झाईम व पिस्टीमची केली, त्याच्यात बुरशीनाशक आणि कीटकनाशक टाकलं. त्याच्यानंतर प्लॅन्टो मायक्रो प्लस पिस्टीम आणि त्याच्यात अजून बुरशीनाशक आणि कीटकनाशक वापरलं. नंतर अजून प्लॅन्टो हायटी प्लस आणि पिस्टीम आणि त्याच्यात कीटकनाशक टाकलं. आणि नंतर ड्रीप वाटे प्लॅन्टो ड्रीप दोन लिटर आणि पिस्टीम दोनशे मिली यांची फवारणी केली. त्याच्यानंतर ड्रीपमध्ये मी प्लॅन्टो ड्रीप दोन लिटर, पिस्टीम दोनशे मिली आणि प्लॅन्टो मायक्रो पाचशे अशी त्यांची ड्रीप वाटी दिलेली. प्लॅन्टो कृषी वापरल्यामुळे झाडाची उंची वाढली, फूल चांगलं आहे, मिरची सेटिंग चांगली झाली, फुलगळ होत नाही आणि आता एवढा माझ्या मिरचीचा पहिला तोडणा तोडणीला येईल. प्लॅन्टो कृषी वापरल्यामुळे मिरचीची मला फवारणी बी कमी लागली. इतरांपेक्षा माझी मिरची चांगली आहे आणि प्लॅन्टोमुळे मला दीडपट मिरचीचं उत्पन्न वाढणार आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.